हॅलो गाईज, तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि सात वाजले आणि माझी सुरुवात झाली कामाची पूजेपासून. तर मी सकाळ संध्याकाळची पूजा अगोदर करून घेते, त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागते. तर कचरा वगैरे काढून झाल्यावरती पूजा झाली, देवपूजा, आणि आता मी लागले स्वयंपाकाला. तर इथं मी घेतलं पीठ मळायला. तर पीठ अगोदर मळून घेते, भाज्या वगैरे माझ्या रेडी झालेल्या आहेत. मग भाज्या अगोदर करायच्या अगोदर मी व्हिडिओ शूट करायला नाही घेतला, कारण संध्याकाळची जरा गडबड असते, लवकर स्वयंपाक करायचा असतो, पोरांना भूक वगैरे लागते आणि त्यातच काही ना काही काम येतं इशूचं किंवा शौर्याचं, म्हणून इशू अभ्यासाला पण बसले, मग तिच्या अभ्यासाकडे पण लक्ष द्यायला लागतं, म्हणून मी भाजीचा वगैरे काही व्हिडिओ नाही बनवला आहे आज. तर मी इथं पीठ मळून घेते आणि पीठ मळून मी कधी पण पाच मिनटं साईडला ठेवते, कारण पीठ मळलं मळलं लगेच चपात्या बनवायला घेतल्या का चपात्या कडक होता. तसे पाच मिनटं पीठ साईडला ठेवलं का पीठ चांगलं मुरतं आणि मुरल्यानंतर मग आपण त्याच्यानंतर तेलाने वगैरे मळून त्याला चपात्या बनवायला घेऊ शकतो. तर आता पिठाचा मी एक गोळा तयार करून ठेवून देते साईडला आणि त्याच्यानंतर मग त्याला तेलाने वगैरे व्यवस्थित मळणार आहे आणि मग चपात्या बनवायला घेणार आहे, कारण चपात्या नरम होतात तेल टाकल्यावरती पिठावरती, म्हणजे मळून झाल्यावरती. तर तेलाने मळलं का मग चांगला चपात्या पण नरम येतात, म्हणून तसं मी करते, कायमच माझ्या सवयच आहे ती. तर इथं आता माझे भाज्या वगैरे पण झालेल्या आहेत. तर आज मी केली आहे फिश करी आणि मेथीची भाजी. तर फिश करी इशूच्या पप्पाला, इशूला आणि शौर्याला बनवली आणि मेथीची भाजी माझ्यासाठी, कारण मी नॉनव्हेज नाही खात, म्हणून मी म्हणजे दोन भाज्या बनवलेल्या आहे. तर आता मी अगोदर चपात्या बनवायला घ्यायच्या अगोदर भाज्या वगैरे काढून घेते. तर कशी माझी सवयच आहे, हात वगैरे मी धुतले, हात पुसून घेतले आणि आता तवा जोपर्यंत तापतोय तोपर्यंत पीठ पण व्यवस्थित साईडला ठेवलं, त्याला तेलाने मळायला तयार होतं. आणि भांडे काढले दोन छोटे छोटे याच्यामध्ये भा काढून घेते, कारण किचन वटा पण माझा खूप छोटा आहे आणि किचन पण खूप लहान आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पसारा थोडासा असला का मला जमत नाही काम करायला. तर भाज्या काढल्या का मग तेवढाच पसारा कमी होतो आणि जागा तेवढीच होते मला तिथं चपात्या वगैरे लाटायला. मग काढाकाढ करून घेते आणि मग लगेच भांडे पण घासले जातात आणि मग जेवण झाल्यावरती जास्त काम नसतं, म्हणून मी अगोदरच भांडे पण घासून घेते जेवणाच्या आणि मग नंतर दोन तीन ताटं असतात ते लगेच घासता येतात. तर इथं मी आता पीठ थोडंसं मुरले, त्याला मी आता तेलाने मळून घेते पोळीपाटावरती व्यवस्थित आणि मग चपात्या लाटायला घेते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक म्हणजे ताईचं मला कमेंट आली होती का ताई तू व्हिडिओ वगैरे कसं बनवते, तर त्या ताईचं मला अगोदर प्रश्न कळलाच नव्हता की ते ताई मला काय विचारायचा प्रयत्न करते का तू व्हिडिओ कशी बनवते ती. तर मी जेव्हा त्यांच्या चॅनलमध्ये मध्ये गेली आणि त्यांचे व्हिडिओ वगैरे बघितलं तेव्हा मला कळलं का त्या काय चूक करताय व्हिडिओ बनवण्यामध्ये. आणि सुरुवातीला मी पण तीच चूक करायची, मला पण माहिती नव्हतं, कारण आपण सुरुवातीला जेव्हा चॅनल काढतो तेव्हा आपल्याला तेवढं नॉलेज नसतं यूट्यूबचं.
तर आपल्याला तेवढी माहिती नसते चॅनलबद्दल का कसं व्हिडिओ श शूट करायचा, कसा व्हिडिओ अपलोड करायचा, कसा एडिट करायचा, काहीच माहिती नसतं सुरुवातीला. म्हणून आपल्याकडनं बऱ्याच चुका होतात. म्हणून यूट्यूबवर ते बघत राहायचं, रिसर्च करत राहायचं, कसं काय करायचं ते. म्हणजे दुसऱ्यांचा व्हिडिओ आपण बघतो त्याच्यातनं आपल्याला कळतंच का दुसऱ्यांचं बघितल्यावरती याच्यामध्ये काय आहे आणि आपल्यात काय कमी आहे आपल्या व्हिडिओमध्ये, ते आपल्याला कळतं दुसऱ्यांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरती. म्हणून दुसऱ्यांचे व्हिडिओ पण पूर्ण बघायचे, मधामध्ये स्किप न करता. कारण दुसऱ्यांचे व्हिडिओ आपण मधात नाही स्किप केले का मग आपले आपल्या पण चॅनलवरती त्याचा इफेक्ट पडतो आणि समोरच्याचं पण म्हणजे हे होतं आपण स्किप करून बघितल्यावरती आणि आपल्या पण चॅनलवरती त्याचा इफेक्ट पडतोच थोडाफार. तर काय करायचं माहिती आहे का, ताईला सांगायचं होतं, तिने जेवढे व्हिडिओ बनवलेले आहे ते ताईने सगळे उभ्या कॅमेऱ्याने बनवले. तर मोबाईलचा उभ्या कॅमेरा जर आपण सेट केला आणि त्यांनी जर आपण लाँग व्हिडिओ बनवला तर लाँग व्हिडिओ आपल्याला म्हणजे त्याला जेव्हा आपण बघत असतो व्हिडिओ तेव्हा आपण त्याला आडवं जेव्हा करतो तर ती स्क्रीन आडवी नाही होत, कारण आपण उभ्या कॅमेऱ्याने शूट केलेला असतो. तर उभा मोबाईल, उभा कॅमेरा आपल्याला शॉर्ट व्हिडिओसाठी बरोबर असतो. शॉर्ट व्हिडिओ आपण करू शकतो उभ्या कॅमेऱ्याने, पण जेव्हा आपल्याला लाँग व्हिडिओ करायचा असतो तेव्हा तो आडव्या कॅमेऱ्याने शूट करायचा असतो. सुरुवातीला मी पण उभ्याच कॅमेऱ्याने करायची, मला तेवढं माहिती नव्हतं. म्हणून जेव्हा मी स्वतःचे व्हिडिओ बघितले तेव्हा मला कळलं. पण मी स्वतःच्या मोबाईलवरनं स्वतःचे व्हिडिओ नाही बघत कधीच, कारण स्वतःच्या मोबाईलवरनं आपण स्वतःचे व्हिडिओ बघितले का काहीतरी म्हणजे हेच तर चुकीचाच प्रभाव पडतो. मला पण तेवढं काही माहिती नाही आहे. तर इथं शौर्य पण मला सारखा परेशान करत होता. तर त्या ताईला सांगायचं होतं की आडवा कॅमेरा करायचा ताई आणि आडव्या कॅमेऱ्याने व्हिडिओ करायचा, लाँग व्हिडिओ, तर व्यवस्थित व्हिडिओ तुमचा पण होईल माझ्यासारखाच. तर माझं बघा, मी इथं सेट करते रिंग लाईट. माझ्याकडे माझ्याकडे रिंग लाईट आहे, त्या रिंग लाईटवरतीच मी मोबाईल सेट करून लावते. बरोबर ज्या अँगलनी माझा व्हिडिओ क्लिअर येईल त्या अँगलला मी लावते, कारण रात्रीचा टाईम असला का मग थोडं म्हणजे व्यवस्थित क्लिअर दिसलं पाहिजे. म्हणून मी रात्री असो का दिवसा असो, माझा जेव्हा जिथं रिंग लाईट ठेवलेलं मी आता दाखवला तिथंच माझा असतो आणि तिथनंच मला क्लिअर माझा व्हिडिओ शूट होतो. तर मी आत आता म्हणजे स्टार्टिंगला मी उभ्या कॅमेऱ्यानेच करायची व्हिडिओ, तर क्लिअर पण नव्हता येत आणि व्यवस्थित दिसायचं पण नाही, असं छोटंसं चित्र दिसायचं. म्हणून मी मला जेव्हा कळलं का माझे व्हिडिओ चुकीचे होत आहेत बनवते मी, तेव्हा मी सगळीकडं शोधलं का कसे व्हिडिओ बनवायचे, कसे शूट करायचे. त्याच्यानंतर मला कळलं का आडव्या कॅमेऱ्याने कधी पण व्हिडिओ करायचे, तेव्हा आपले व्हिडिओ व्यवस्थित येतात. तर मी आडव्या कॅमेऱ्याने शूट करायला लागली आणि आता माझे व्हिडिओ असे होतात. तर तुम्हीच मला सांगू शकता का व्हिडिओ वगैरे माझे कसे असतात. तर जर का तुम्हाला व्हिडिओ चांगले वाटत असले तर मला कमेंट करून सांगत जा, तेवढाच माझा आत्मविश्वास वाढेल का व्हिडिओ बनवण्यासाठी पुढे पण. आणि जर काही चूक होत असली तरी पण तुम्ही मला सांगत जा, म्हणजे मला चूक कळेल माझी आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ती चूक करणार नाही. तर जर का तुम्हाला अजून काही मदत पाहिजे असली तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत जाईन. तर मला जेवढं माहिती असतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. आता पुढे पण माझी जेवढं माझ्याकडनं होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करीन, कारण कारण मला पण यूट्यूबचं तेवढं नॉलेज नाही आहे आणि म्हणजे जेवढं मला माहिती असेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न नक्कीच तुम्हाला करेन. कारण आतापर्यंत मी व्हिडिओ बनवते त्याच्यामध्ये मला तेवढं काही खास नॉलेज अजून आलं नाही, बरंच काही शिकायचं आहे अजून. आणि यूट्यूबवर ते व्हिडिओ टाकताना आपण जेव्हा दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो त्याच्यातनंच आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं. तर मी कोणाचं कोणी पण असू द्या व्हिडिओ ज्यांचे मला कोणी म्हणजे मला कोणी कमेंट वगैरे केली तर मी त्याच्या चॅनलवरती जाऊन नक्कीच बघते व्हिडिओ वगैरे कशी येते आणि लाईक वगैरे पण करते, कमेंट पण करते. मला कसं कळतं मग का समोरच्याचे व्हिडिओ काय आहे आणि आपल्या व्हिडिओत काय कमी आहे ते पण आपल्याला कळतं. आणि कोणाची सुद्धा मी व्हिडिओ पूर्ण बघते न स्किप करता. आणि माझ्या आता चॅनलला झालं आहे दीड वर्ष आणि दीड वर्षामध्ये आपले दीड हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेले आहेत. आणि आता वॉच टाईम फक्त कंप्लीट करायचा आहे. तर लाँग व्हिडिओला जरा सध्या व्ह्यू कमी येत आहेत माझ्या, काय माहिती कारण काय आहे का, नोटिफिकेशन जात नाही आहे का काय त्याच्यामुळे. तर इथं झालं आहे आता भांडे वगैरे घासून किचन पण क्लीन झालं आहे. आणि आता मी घेते लगेचच्या लगेच इथं किचन वटा पण पुसून घेते, गॅस पण पुसून घेते, जेणेकरून सकाळी किचनमध्ये आल्यावरती आपल्याला जरा बरं वाटतं कामं करायला किचन क्लीन असल्यावरती. तर मी रात्री स्वयंपाक झाल्यावरती काडाकाड केली का लगेच भांडे का घासते, कारण जेवण झाल्यावरती आरामात बसता येतं, थोडा वेळ टी व्ही वगैरे बघता येतं. जेवण झाल्यावरती जास्त भांडे पडत नाही, दोन तीन ताटच फक्त घासायला असतात, म्हणून मग मी अगोदरच घासून घेते. आणि जेवणाचा टायमिंग पण झाला नव्हता, आता पावणे नऊ वाजले होते. आणि मी गॅ गॅस पण पुसून घेतला लगेच, कारण स्वयंपाक झाल्यावर ते तिथं शितोळे वगैरे उडलेले असतात भाजीला फोडणी देताना, तर मी पुसून घेते लगेच गॅस पण आणि समोरचा हॉल पण पुसून घेते. तिथं जेवण वगैरे केल्यावर ते आम्हाला तिथंच म्हणजे कचरा वगैरे काढला का हॉलमध्ये झोपायचं असतं, मग ते कचरा वगैरे काढून घेते आणि घर पूर्णच पुसून घेते मी संध्याकाळचं पण. दोन टाईम घर पुसते, सकाळ संध्याकाळ. आणि आता इशू बसली बसलेली आहे अभ्यासाला, इशूचा अभ्यास झाला का जेवणाला बसणार आहे. आणि शौर्य मावशीकडे गेला. आता सध्या आम्ही किचन वगैरे झाडून घेतलं आणि लगेच पुसून घेतलं इथंच. आणि आता इशूचा अभ्यास झाला का इशूला आणि शौर्याला वाढून देते, म्हणजे जेवायला बसते आणि आम्ही नंतर जेवणार आहोत. तर किचन बघा माझं क्लीन झालं आहे, स्वच्छ झालं आहे. आणि सकाळी किचनमध्ये आल्यावर खूप प्रसन्न असं वाटतं, म्हणून रात्रीच स्वच्छ करून ठेवायचं किचन, म्हणजे आपल्याला सकाळी तेवढंच काम कमी पुरतं, डब्याचे वगैरे गडबड असते सकाळची. आणि आता इशू इशूला जेवण वगैरे वाढते आणि इशू आता दाखवते तुम्हाला अभ्यासाला बसली ती, तिला आता उठायला सांगते अभ्यासावरनं, बराच वेळ झाला अभ्यास करते, तर इथं अभ्यास करते इशू. आणि आता शौर्याला पण बोलवते बाहेरनं, इशूचा अभ्यास पण झाला आहे, इशूला पण उठवते आणि त्यांना जेवण वाढून देते. म्हणजे आम्हाला जेवणाला उशीर होतो, मग पोरांना मी अगोदरच जेवू जेवून देते. आणि बाहेरचं दाखवते तुम्हाला कसं आहे वातावरण आमच्याकडे बाहेर संध्याकाळचं, कारण संध्याकाळचा हा पहिलाच व्हिडिओ आहे आपला. तर टी व्ही पण चालू आहे आता, इशू बसली जेवायला, शौर्य पण तिथं उभा आहे, जेवण त्याला हाताने भरवावं लागेल. तर बाहेर बघा असं आहे, सगळीकडे झगमग झगमग दिसते लाईट वगैरे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच व्हिडिओमध्ये आपण परत एकदा भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड.